करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यामध्ये चांगली वेळ आणि वाईट वेळ नक्कीच येत असते, परंतु कुठलीही वेळ असू दे, नक्कीच चांगली वेळ असू दे किंवा वाईट वेळ असू दे, ती निघून जात असते. आपण टेन्शन घ्यायचं नाही, कारण चुका या चुकूनच होत असतात, बरोबर की नाही? हे खरं जरी असलं तरी चुका या अशा असतात की त्यांची शिक्षा आयुष्यभर भोगावी लागते. आपण एखाद्या वेळी बघा अशी चूक करून बसतो की त्या चुकांची शिक्षा आपल्याला आयुष्यभर भोगाव्या लागतात. आता कोणती चूक? एक प्रकारे आपण वाईट शब्द बोललेलो असो किंवा एखाद्या वेळी आपण खोटं बोललेलो असो. एकदा मनुष्याने खोटं बोललं की ते खोटं बोललेलं शेवटपर्यंत लोक लक्षात ठेवत असतात. मग एकदा खोटं बोललं की ती खोट्याची सवय होऊन जाते. म्हणून समर्थ म्हणाले, जसं बोलण्यापेक्षा शांत राहण्याला महत्त्व असतं, तसं सांगण्यापेक्षा जास्त ऐकून घेण्यालाही महत्त्व असतं. आपण शांत राहत नाही, आपण जास्त बोलायला पुढे पुढे जात असतो. मग आपण जर पुढे पुढे करत गेलो तर आपल्यालाच महत्त्व उरत नाहीये. मग आपण विचार करतो, अरे मी एवढं चांगलं तुमच्या भल्यासाठी, बघा प्रत्यक्षपणे भल्यासाठी सांगतोय, तुमच्या हितासाठी सांगतोय, तरीसुद्धा तुम्ही ऐकायला तयार नाही आहेत. मग यापेक्षा आपण बोलण्यापेक्षा जर शांत राहिलो तर नक्कीच त्याचं महत्त्व वाढून जाईल. आणि आता सांगण्यापेक्षा जास्त ऐकून घेण्यालाही महत्त्व असतं. हा सुद्धा भाग समर्थांनी दिला. आपण ऐकून घ्यायला तयार नाही आहे. लहान असो किंवा मोठे कोणीही असो, आपण कोणाचा ऐकतच नाही आहे. जे कोणी सांगायला येतील त्यांना आपण उत्तरं देत असतो, बरोबर की नाही? म्हणून कोणाला सांगण्यापेक्षा आहे ना, प्रथमतः ऐकून घेतलं पाहिजे. ज्यावेळी ऐकू त्यावेळीलाच आपल्याला ते सांगता येईल, बरोबर की नाही? कारण वेळ ही कोणाला सांगून येत नाही, चांगली असो किंवा वाईट असो. आपला देह हा आत्मविश्वासाने उभा राहिला पाहिजे. कारण बघा, काही गोष्टी अशा असतात की ते सांगितल्यावर मनाला टोचून जातात आणि काही मात्र अशा असतात ते आपणच स्वतःहून लावून घेतो. गोष्टीचे बघा दोन प्रकार आहेत. एक मनाला टोचतात तर आपण ती गोष्ट स्वतःहून लावून घेत असतो. बघा, आता एखादी उदबत्ती असेल, आपण दिवाजवळ बघा प्रत्यक्षपणे दिव्याच्या समोर ज्या वेळेला आपण दिव्याला सुद्धा नमस्कार करतो, दिव्याच्या बाजूला दिव्याच्या समोर उदबत्ती असते. आता ज्या वेळेला आपण उदबत्ती लावू, अगरबत्ती असू दे, तिचा सुगंध त्याच वेळेला दरवळतो ज्यावेळी न दिसणारी हवा तिला साथ देत असते. आपण आपल्या घरामध्ये जेव्हा उदबत्ती लावतो, अगरबत्ती लावतो, तेव्हा आपण घरामध्येच असतो ना. दिवा जळो देवापाशी, उजेड पडो सर्वांपाशी. आपण घरामध्येच असतो.
देवाला नमस्कार करतो, परंतु उदबत्तीचा जो सुगंध असतो तो आपल्याला कळत नाही. परंतु जे लोक बाहेरून येतात किंवा आपल्या घरा शेजारून बघा बाहेरून जातात, तेव्हा त्यांना त्या उदबत्तीचा सुगंध येत असतो. मग आपण विचार करतो, अरे ती लोक आपल्याला विचारायला आले की तुम्ही कोणती उदबत्ती किंवा कुठून घेतली. आपण घरामध्येच असताना आपल्याला सुद्धा तो सुगंध येत नाहीये. म्हणजे विचार करा, चांगली वेळ आणि वाईट वेळ, तसंच चांगला सुगंध आणि वाईट सुगंध. कारण आपला जो वेळ होता चांगला सुगंध घेण्यासाठी नव्हता, बरोबर की नाही? म्हणून सोबतीचं महत्त्व हे ज्याला कळतं तीच व्यक्ती आयुष्यभर साथ सोडत नाही. आपण जर परमेश्वराच्या चरणी एकरूप असू तर नक्कीच आपल्याला सुगंध प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण चंदन असतं बघा, चंदन जेव्हा आपण त्या पाट्यावर उगाळू आणि त्याच वेळेला जो सुगंध येईल ना, तोच खरा सुगंध. परंतु प्रत्यक्षात आपण जर विचार केला, जर आपण परमेश्वराच्या चरणी राहिलो नाही तर विषय विकार आहेतच, ते टपकलेलेच आहेत. कधी हा परमेश्वराच्या चरणापासून दूर होतो आणि कधी आमच्या टीममध्ये पार्टिसिपेट होतोय, विचार करा. म्हणून सोबतीचं महत्त्व काय आहे हे कळलं पाहिजे. कारण आयुष्य बघा प्रत्यक्षाने आपल्याला उत्तमाचं घालवायचं आहे. कारण काही माणसं अशी असतात ती एकमेकांशी कायम भांडत असतात, कुठल्या ना कुठल्या कारणावरून त्यांचा वाद होत असतो. परंतु काही माणसं एकमेकांशिवाय राहू शकत नाही, अशी सुद्धा माणसं आहेत. जीवाला जीव देणारी सुद्धा माणसं आहेत, बरोबर की नाही? माणसं ओळखली पाहिजे. म्हणून टेन्शन घेऊ नका. वाईट वेळ जशी आपल्या वाटेला चांगली वेळ आलेली आहे तशी वाईट वेळसुद्धा येऊन निघून जाणार आहे. जशी आपल्याला माणसं दोन प्रकारची पाहायला मिळतात, एक सतत भांडत असतात आणि दुसरी म्हणजे एकमेकांशिवाय राहू शकत नाही. तर आपण विचार करायचा कुठल्या लोकांसोबत आपण राहिलं गेलं पाहिजे, बरोबर की नाही?
आपण बघा एखाद्या वेळी बाजारात जातो, मार्केटला जातो किंवा दुकानात जातो, आपली मुलं आपल्या मुली हट्ट करून बसतात, मला ही गोष्ट हवी म्हणजे हवीच, नाही मिळाली तर रडायला लागतात. परंतु त्यांना ज्या वेळेला ती गोष्ट, त्यावेळेला ती वस्तू प्राप्त होते, त्यावेळी बघा प्रत्यक्षपणे त्यांना आपला स्वार्थपणा, आपला अभिमान, कारण आपण त्यांना घेऊन दिलेली आहे ही गोष्ट ते इतरांना सांगत असतात की माझ्या वडिलांनी घेऊन दिली, माझ्या आईने घेऊन दिली, बरोबर आहे की नाही? म्हणून एकदा अपेक्षा करणं सोडलं की सुख आपोआप आपल्या मागे धावत येतं. ठेवायचं नाही, आपण अपेक्षा ठेवत असतो, या अपेक्षा तिच्याकडून ती जर आपण करत बसलो तर शेवटी दुःखच आहे ना. जर त्या अपेक्षा आपल्या पूर्ण झाल्या नाही तर शेवटी दुःख आहे की नाही? जे आखून ठेवले ते जर पूर्ण झालंच नाही, जी इच्छा आहे, जी मागणी आहे ती जर प्राप्त झाली नाही तर शेवटी दुःख आहे. म्हणून सुख आपोआप आपल्या मागे धावत केव्हा येईल? जेव्हा आपण अपेक्षा करणं सोडून द्याल तेव्हाच. कोणत्याही नात्यात फक्त इतकंच लक्ष ठेवायचं आहे की ज्यानं आपल्यावर विश्वास ठेवलाय त्याच्यासोबत फक्त प्रामाणिकपणे राहायचं आहे. आता पती पत्नी असू दे, भाऊ बहीण असू दे, नवरा बायको असू दे, बघा प्रत्यक्ष आपण विचार करतो कोणतेही नाते घ्या, फक्त इतकंच लक्षात ठेवा, ज्यानं आपल्यावर विश्वास ठेवलाय ना त्याचा कधीही विश्वासघात करू नये, त्याच्यासोबत प्रामाणिकच राहा. कारण जगण्याला खरी किंमत केव्हा येते? जेव्हा आपल्याला ओळखीचा माणूस आपल्यासोबत असतो तेव्हाच. परंतु ती व्यक्ती प्रामाणिक असेल तरच ना. जीवाला जीव पण देणारी व्यक्ती आपल्यामध्ये असली पाहिजे. कारण आपल्यावर जर कोणी विश्वास ठेवत असेल त्या व्यक्तीचा कधी विश्वासघात होता कामा नये. त्याच्यासोबत कधीही प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न कराल ना, ती व्यक्ती तुम्हाला कधीच जीवनात साथ सोडणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे.
आपण आपल्या पतीवर किती संपूर्णपणे बघा लक्ष देत असतो किंवा पती आपल्या पत्नीवर किती लक्ष देत असतो. हे जर उत्तमाचं जर राहिलं तर नक्की संसार उत्तमाचा होईल. परंतु जी गोष्ट आपल्याला प्राप्त होत नाही त्या गोष्टीचा आपण जास्त विचार करत बसतो. आपल्याला समोरच्यांना कधीतरी समजून घ्यावं या अपेक्षेतच आयुष्य निघून जातं. आपल्याशी कोणी बोलणारं नसतं. आपल्या आजूबाजूला जी लोकं असतात ती सुद्धा आपल्याशी बोलत नाही. मग समोरची व्यक्ती आपल्याशी बोलत नाही, परंतु समजून घेतलं पाहिजे की अपेक्षेतच संपूर्णपणे आयुष्य निघून जातं. नाही बोलत, नको बोलू दे, परंतु आपण सत्याच्या मार्गाने चाललेलो आहोत. चांगला विकास हा आपल्याकडून घडलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला समोरच्यानं कधीतरी समजून घ्यावं या अपेक्षेतच आयुष्यात असतं. आपण विचार करतो या मनुष्याने, या व्यक्तीने माझ्याबद्दल दोन गोष्टी सांगाव्या, माझं बघा प्रत्यक्षपणे माझ्याशी संवाद साधावा असं आपल्याला वाटत असतं, परंतु त्या व्यक्तीला वेळसुद्धा नसते. केव्हा वेळ? ज्यावेळी बघा प्रत्यक्षपणे आपण एखादे चांगलं कार्य करू, चांगलं नाव कमवू, तेव्हाच वाईट असणारी मनुष्यसुद्धा, न बोलणारी मनुष्यसुद्धा आपल्यासमोर नक्कीच येतील. म्हणून समर्थ म्हणाले, ज्या प्रकारे वाईट वेळ आली की ती वाईट वेळ निघून जाणारच आहे, त्यामध्ये कधीही टेन्शन घ्यायचं नाही. जय जय रघुवीर समर्थ.